नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आणि पुन्हा एकदा बृहन्मुंबई महानगरपालिकेतर्फे आपण काही व्हिडिओज पब्लिश केले होते आणि आता ही नवीन जाहिरात आलेली आहे. वेतन जे आहे ते वीस हजार रुपये ते साठ हजार रुपये हे पदांकरता आहे. तर बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये ही जी नवीन जाहिरात निघालेली आहे, तर ही जी जाहिरात आहे ही कोणत्या पदाकरता आहे हे सर्व काही डिटेल्स माहिती आपण पाहणार आहोत. मात्र त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, सार्वजनिक आरोग्य खात्याच्या अंतर्गत जन्म मृत्यू नोंदणी विभाग व इतर विभागाकरता मृत्यू कारण सांकेतिक प्रकल्पासाठी किंवा कामासाठी व आरोग्य खात्यातील इतर विभागाच्या कामासाठी कंत्राटी पद्धतीने पद भरण्यात येणार आहेत. त्याच्यामध्ये बघा, वैद्यकीय कोडर सहा जागा आहेत, हेल्थ डेटा मॅनेजर तीन जागा आहेत आणि data entry data entry operator तीन जागा आहेत. वयाची मर्यादा जी आहे ती बघा, किमान अठरा वर्ष ते कमाल त्रेचाळीस वर्ष ही वयोमर्यादा इथं यांनी या जाहिरातीमध्ये सांगितलेली आहे. आणि याच्यामध्ये वैद्यकीय कोडर याच्यासाठी बघा qualification B S C biological science, life science, B S C biology किमान पंचावन्न टक्के गुणांसह उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. याशिवाय उमेदवार माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा किंवा तत्सम पन्नास गुणांचा किंवा शंभर गुणांचा उच्च स्तर किंवा निम्न स्तर मराठी विषय घेऊन उत्तीर्ण असावा. याशिवाय एक्सपिरियन्स जो आहे तो मृत्यू कारण सांकेतिक कामाचा अनुभव असल्यास प्राधान्य दिलं जाईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. हेल्थ डेटा मॅनेजर याच्यासाठी M S C health information किंवा एम एस सी बायोस्टॅटिक्स किंवा बी किंवा बी टेक बायोमेडिकल इंजिनिअरिंग असावा असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि माध्यमिक शाळेमध्ये तुम्हाला मराठी असणं गरजेचं आहे. एक्सपिरियन्स जे आहे ते आरोग्य खात्याअंतर्गत हेल्थ अँड स्टॅटिस्टिकल अनालिसिस मधील कामाचा अनुभव असल्यास प्राधान्य दिले जाईल किंवा माय एस क्यू एल आणि Microsoft Access experience in interoperable database analysis and development, managing a complex multiparty project, ability to do work independently हे सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. आता याच्यामध्ये डेटा एंट्री ऑपरेटरला बघा तुम्हाला M S Office, M S Excel, M S PowerPoint मधील कामाचा अनुभव असणे आवश्यक आहे. आणि टायपिंगचं स्पीड जे आहे ते इंग्रजी बघा फोर्टी वर्ड्स पर मिनिट आणि Marathi typing thirty words per minute पाहिजे. कोणत्याही शाखेचा पदवीधर या पदाला अप्लाय करू शकतो. आणि बघा उमेदवार डीओई ए सी सी सोसायटीचे सी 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 किंवा आपण त्या ट्रिपल सी म्हणतो किंवा ओ स्तर किंवा ए स्तर किंवा बी स्तर किंवा सी स्तर स्तरावरील प्रमाणपत्र, ओके. आणि महाराष्ट्र राज्य उच्च आणि तांत्रिक मंडळाचे M S C I T किंवा जी ई सी टी चे प्रमाणपत्र धारक असावा किंवा सदर प्रमाणपत्र सादर करण्यास देण्याकरता शासनाने वेळोवेळी संगणक हाताळण्याबाबतच्या मान्यता असणारा अभ्यासक्रम पूर्ण केलेला असावा असं त्यांनी सांगितलेलं आहे. सॅलरी जी आहे ते बघा, पोस्ट दोन जी आहे हेल्थ डेटा मॅनेजर याच्याकरता साठ हजार आहे. पोस्ट तिसरी जी आहे डेटा एंट्री ऑपरेटर, याला वीस हजार रुपये पेमेंट आहे. आणि अर्ज आपल्याला ऑनलाईन पद्धतीनं दिनांक एकोणीस नऊ दोन हजार पंचवीस या तारखेच्या आतमध्ये आपल्याला अर्ज सादर करायचा आहे. याच्यामध्ये बघा, उमेदवारांची निवड यादी एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सूचना फलकावर प्रसारित केली जाईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि याच्यामध्ये गुगल फॉर्म लिंक सुद्धा दिलेली आहे. या संदर्भातली मूळ जाहिरात आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपण दिली, तिथून आपण ती डाउनलोड करू शकता. त्यामध्ये सुद्धा आपल्याला हा गुगल फॉर्म मिळून जाईल. तर वेबसाईट जी आहे, जी आपली मुंबई महानगरपालिकेची website portal dot M C G M dot G O V dot in, याच्यावरही मूळ जाहिरात उपलब्ध आहे. तिथूनही आपण ती व्हेरीफाय करू शकता. या व्यतिरिक्त आपल्याला ही जाहिरात कशी वाटली या संदर्भामध्ये पण आपल्याला कॉमेंट करा. आपल्याला ही जाहिरात आवडली असेल तर लाईक करा आणि नवनवीन ताज्या जाहिरातींकरता आपला चॅनल अजूनही कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.